कंठी धरिला कृष्णमणी, अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू, काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळे वीरगाडे, काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करो प्रथम.
दुसरे
नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमालंद्य वल्लभं यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायन विरहकातर अजुहाव पुत्रेति तन्मयतयां तनो विनेदु तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. दयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. कंठी धरिला कृष्णमणी, अवघा जनी प्रकाश, काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. विठाला विठाला. कंठी धरिला कृष्णमणी, अवघा जनी प्रकाश, काला वाटो एकमेका वैष्णवनिका संभ्रम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपे सेवेकरता निवडलेला अभंग महाराष्ट्रातील थोर संत जगदवंद्य जगद्गुरु श्री तुकाराम महाराज यांचा हा काल्याच्या प्रसंगातील अभंग असून या अभंगामध्ये तुकाराम महाराज आपण जीवनामध्ये परमार्थ साधना काय केली आणि त्याची फलश्रुती काय प्राप्त झाली इत्यादी विषय या अभंगादेव महाराज प्रतिपादन करतात. यथासमय या ठिकाणी ही भगवत सेवा, भगवत चिंतन आपल्याला संपन्न करायचं आहे. गेले 7 दिवस अत्यंत उत्स्फूर्तपणे आनंदात या ठिकाणी श्रीमद भागवत कथा, कीर्तन आणि इतर सर्व परमार्थ साधना अत्यंत उत्साहाने संपन्न होते. त्या सर्वाची सांगत आज काल्याच्या कीर्तनाने विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि या मंदिराचा हा 16वा वर्धापन दिन आहे. हरिभक्त परायण परमपूजनीय वैकुंठवासी गुरुवर्य रामकृष्ण महाराजांनी या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली. आपण सर्वांनी महाराजांच्या हस्ते या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना संपन्न केली. त्याला आता 16 वर्ष पूर्ण झाले. आणि विशेष म्हणजे 16 वर्षापासून आपण ही परमार्थ साधना टिकवून ठेवली, याला विशेष आहे. 16 वर्षापासून आपण त्या ठिकाणी करत आहेत. तसं पाहिलं तर 12 वर्षाला एक तप असतं, एक तप 12 वर्षाला आहे. आता 16 वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे अजून एका तपाला फक्त 8 वर्ष कमी आहेत. मग 2 तपाला ते 2 तप होतील म्हणजे 25 वर्ष पूर्ण व्हावे त्याला रौप्य महोत्सव म्हणतात. 50 वर्ष पूर्ण व्हावे त्याला सुवर्ण महोत्सव म्हणतात. 75 वर्ष पूर्ण व्हावेत त्याला अमृत महोत्सव म्हणतात. आणि 100 वर्ष पूर्ण व्हावेत त्याला त्या ठिकाणी शतकपूर्ती म्हणतात. तशी या मंदिराची शतकपूर्ती व्हावी आणि तर काल्याचं कीर्तन मीच करावं बरं. ओके साहेब, मला वाटतं हे कदापिही शक्य नाही आहे, अशक्यतेच्या कोटीचे बाहेर गोष्ट आहे ती. याचा अर्थ असा नाही मी काल्याचं कीर्तन करणार नाही आणि तुम्ही ऐकणार नाही, हे सुद्धा सत्य आहे, असं त्या ठिकाणी विचार आहे. कारण शेवटी मानवी जीवनाला त्या ठिकाणी मर्यादा आहे. किंबहुना वैदिक वाङ्मय असेल किंवा संत वाङ्मय असेल, परंपरेने मानवी जीवनाची क्षणभंगुरता आणि मानवी जीवनाची त्या ठिकाणी अल्पता सांगण्यासाठी त्या ठिकाणी प्रवृत्ती आहे की मानवी जीवन खरंच क्षणभंगुर आहे किंवा अल्प आहे, हेच आपल्याला सर्व वाङ्मय शिकवत आहे. आणि शिकवण्याच्या पाठीमाग असं की मानवाने आपल्या आयुष्याची किंवा मृत्यूची अपरिहार्यता लक्षात घेऊन त्याचा सामाजिक व्यवहार त्या पद्धतीने संपन्न करावा, अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी सावध करण्यासाठी हे वाङ्मय आपल्याला शिकवणार आहे. म्हणून त्याचं आपल्याला चिंतन करायचे. म्हणून हे वर्धापन दिन 16 वर्षापासून समर्थनगरमधील सर्व मंडळी करतायत, म्हणून सर्वांना धन्यवाद. ज्या इच्छेने आपण हे संपन्न करत आहात ती आपली इच्छा भगवत कृपेने सिद्धीस जावं. रुक्मिणी रमण परमात्मा पंढरीनाथ आणि सर्व संतांच्या कृपाशीर्वादाने ही परमार्थ साधना जीवनामध्ये संपन्न व्हावी आणि या परमार्थ साधनेचं अंतिम जे प्रयोजन आहे की मानवी जीवनाची कृतार्थता ते आपल्याला प्राप्त व्हावी अशी भगवतचरणी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आज हा गुणीजनांचा वर्ग चांगल्या पद्धतीने सर्वजण उपस्थित आहेत.
हरिभक्त परायण परमपूजनीय गुरुजींना ज्यांनी 7 दिवस श्रीमद भागवत कथेसाठी साथ दिले, म्हणजे 7 दिवस साथ देणारे बरं का, असं त्या ठिकाणी. त्याच्यामध्ये सर्व त्या ठिकाणी म्हणजे राजेभाऊ महाराज आहेत कानडीकर, गणेश महाराज कानडीकर, त्याचप्रमाणे सोळंगे गुरुजी आहेत, दीपक महाराज, बाळू महाराज, आमचे ज्यांच्या काकड्याची सेवा आहे ज्यांची प्रसिद्ध असे आमचे दादाभाऊ महाराज आहेत, आपल्या परिसराचे मुनिरत्न गणेश महाराज आहेत, मृदंगाचार्य कांबळे महाराज आहेत, विष्णू महाराज आहेत, हे सर्वांचं त्या ठिकाणी आहे. म्हणून गोड असं भजन आणि श्रीमद भागवत कथा असा त्या ठिकाणी संगम होता. गुरुजींनी अतिशय गोड शैलीमध्ये त्या ठिकाणी प्रतिपादन केलं एक भाग, आणि त्याचबरोबर संगीत. पण या वर्षाचा कार्यक्रम थोडा वेगळाच उत्साह मला जाणवला आल्यानंतर. तसं पाहिलं तर मी 7 दिवसात एकदा यावं असं मला वाटत होतं नेहमीच, पण या कार्यक्रमाच्या आणि सर्व याच्यामध्ये व्यस्ततेमुळे मला काही येता आलं नाही. आता आज येणं अपरिहार्यच होतं म्हणून त्या ठिकाणी तसं मी आलो. पण आजचा उत्साह आणि आजचं त्या ठिकाणी भजन अमुक तमुक हे सर्वच अतिशय गोड त्या ठिकाणी ते जाणवलं. याचा अर्थ भागवत कथेचे वक्ते गुरुजी होते, लक्ष्मण गुरुजी. आता आजपर्यंत बऱ्याच वक्त्यांच्या कथा झाल्या, विद्वानांच्या कथा झाल्या, ज्या पूजनीय आहेत, वंदनीय आहेत, अशी सर्व मंडळी या ठिकाणी होऊन गेली. सर्वांनी कथा गोड केल्या. पण याचे विषय आजपर्यंतचे वक्ते थोडं वयस्कर होते, तरुण वक्ते नव्हते. यावर्षी गुरुजींचं त्या ठिकाणी एक तरुण वक्ते म्हणून आणि लवकरच श्रीमद भागवत कथेची सेवा, एकीकडं शाळेचं त्या ठिकाणी अध्यापन आपलं कर्तव्य, आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी वैदिक वाङ्मयाची सेवा. मला वाटतं हे करण्यासाठी हे लक्ष्मण गुरुजीचं मोठेपण नाही खरं पाहिलं तर ते त्याला कारण आहे. असं म्हटलं की शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, त्याप्रमाणे गुरुवर्य हरिभक्त परायण परमपूजनीय इनामदार गुरुजी की ज्यांनी आयुष्यभर त्या ठिकाणी परिसरामध्ये निष्काम सेवा केली, निष्काम सेवा केली. फक्त गुरुजींनी एकच केलं, फक्त कीर्तनच केले. लक्ष्मण गुरुजींनी एक पाऊल पुढं टाकलंय. मग आपल्याकडे एक शब्द आहे ना, त्याचा उत्तरार्ध सांगतो तुम्हाला. त्या ठिकाणी बापसे त्या पद्धतीनं गुरुजी त्या ठिकाणी गुरुजींनी कीर्तन केले. मात्र एक मला गोष्ट फार आवडली गुरुजींची. कोणती आवडली? प्रतिपादन त्या ठिकाणी ते तर आहेच, त्या ठिकाणी वाङ्मयाचं प्रतिपादन करावं आणि ते समाजापर्यंत ते मूल्य पोहोचावेत हे तर महानच कार्य आहे. पण जसं गुरुजींनी आयुष्यभर निष्काम सेवा केली समाजाची, निष्प्रभ सेवा केली कोणाची, जसं रामकृष्ण महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी निष्काम सेवा केली. तसं इथं आल्यावर आमच्या कांबळे गुरुजींनी सुरुवातीला सांगितलं की गुरुजींनी एकही पैसा न घेता भागवत सेवा संपन्न केलेली आहे. मला वाटतं असे जर भागवत ते वक्ते समर्थनगरला भेटले तर समर्थनगरमधील सर्व त्या ठिकाणी मंडळी अतिशय हुशार आहेत. निश्चित स्वरूपाने ही सेवा गुरुजींच्या पाठीमागच लावल्याशिवाय राहायचे नाहीत <laughs> किंवा आर्थिक त्या ठिकाणी अशा स्वरूपात. म्हणून कसं आहे, ते निष्पृहत आहे. अर्थात केवळ भगवंताची सेवा, आपल्या सेवा जीवनामध्ये काहीतरी घडावं या उद्देशाने संपन्न केलेले त्या ठिकाणी गुरुजींची ती सेवा आहे. तेव्हा श्रीमद भागवत कथा आपण गुरुजींच्या अमोघ वाणीतून रोज त्या ठिकाणी गेले 7 दिवस अत्यंत तन्मयतेनं सर्वांगचकाने श्रवण करून त्या ठिकाणी संपन्न केले, त्या ठिकाणी श्रवण केलेली आहे. आणि या निमित्ताने अत्यंत गोड असं त्या ठिकाणी सेवा संपन्न झाली. आता प्रतिवर्षाप्रमाणे तर मी जेव्हापासून आलो आहे तेव्हापासून अनेक ठिकाणचे जसं माझ्याकडे काल्याचे कीर्तन असतात तसं इथलंही काल्याचं कीर्तन मी त्या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे माझ्याकडं आलेलं आहे. आता हे माझ्याकडं कितवं वर्ष आहे हे मला काय आठवत नाही, पण साधारणपणे ते 8 वर्षाच्या अधिक असावं, 10 वर्ष तरी त्या ठिकाणी त्याचा कालावधी आहे. कारण मला येऊन आता 11 वर्ष झालेत, म्हणजे ही सेवा 10वी तरी असणार आहे. 10 सेवा 10 झालेल्या असतील माझ्या त्या अशा पद्धतीनं. म्हणून 7 दिवस झालेली या परमार्थ साधनेची सांगता आता कीर्तनाने करायची आहे. आत्ताच गुरुजींनी अतिशय गोड ते गोकर्णोपाख्यान श्रीमद भागवतातील शेवटचं त्या ठिकाणी पद्मपुराणांतर्गत असलेलं जे चिंतन आहे ते मगवाच्या कथेमध्ये त्या ठिकाणी संपन्न केलं. बराच वेळ त्या ठिकाणी ती कथा संपन्न झाली. आता मी उभा राहिलो, कितीला राहिलो मी काय घड्याळकडे बघितलेलं नाही अजून, पण आता मी काय जास्त कीर्तन सेवा करणार नाही. 5 वाजता तुम्हाला मोकळं करणार आहे. <laughs> तर 5 नाही, मला पुढे अजून तिकडे परळीकडे दुसरा कार्यक्रम आहे, संध्याकाळी जाणं गरजेचं आहे. त्या हिशोबाने आपल्या संकल्पित वेळेत वेळेचं औचित्य लक्षात घेऊन संकल्पित वेळेमध्ये आपल्याला ही भगवत सेवा, भगवत चिंतन संपन्न करायचं आहे. आणि ही सेवा संपन्न करून त्या ठिकाणी अशा पद्धतीने पुढे अन्नदान या ठिकाणी सर्व संपन्न होणार आहे. आणि ह्या सर्व क्रिया त्या ठिकाणी संपन्न होणार असतात. प्रतिवार्षिक त्या ठिकाणी संपन्न होणाऱ्या ह्या सर्व क्रिया आहेत. तेव्हा आपण यथामथी या ठिकाणी यथासमय ही सेवा आपल्याला संपन्न करायची आहे. तुकाराम महाराजांचा अभंग आहे आणि या अभंगाची विशेषता अशी असते की या अभंगाच्या उच्चाराशिवाय काल्याचं कीर्तन परिपूर्णतेकडे जात नाही. म्हणजे कीर्तनाला घेतल्यावरच ते पूर्ण केलं पाहिजे असं नाही. हा अभंग कीर्तनाला न घेताही त्याचा उच्चार करावाच लागतो शेवटी, आणि त्याचा उच्चार करूनच काल्याची कीर्तन सेवा ही परिपूर्णतेकडे न्यावी लागते. पण ही परिपूर्णतेकडे नेत असताना त्याचा उच्चार गरजेचा आहे. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये या अभंगाला फार मोठं महत्त्व आहे. प्रत्येक जणाच्या पाठातला आहे हा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सर्वांच्या हा जसा पाठातला आहे त्याचप्रमाणे अर्थाच्या दृष्टीने सुद्धा त्याचं त्या ठिकाणी विशेष महत्व आहे या अभंगाचं, असा त्या ठिकाणी विचार आहे. तुकाराम महाराज आपली स्वतःची अनुभूती या अभंगामध्ये सांगतात.
कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी, आ
कंठी धरला कृष्ण मणी, कंठी धरला कृष्ण मणी,
आ कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी, आ
कंठी धरला कृष्ण मणी, कंठी धरला कृष्ण मणी, कंठी धरला कृष्ण मणी.
अवघाजनी प्रकाश, अवघाजनी प्रकाश, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
अवघाजनी प्रकाश, अवघाजनी प्रकाश,
कंठी धरिला कृष्ण मणी, अवघाजनी प्रकाश, अवघाजनी प्रकाश, अवघाजनी प्रकाश.
कंठी धरिला कृष्णमणी अवघाजने प्रकाश. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही कंठामध्ये कृष्णमणी म्हणजे कृष्ण नामरूपी मणी धारण केला, त्याचा परिणाम.